आलेला आहे भाई आपला बेन्ने सेट डोसा. बटर डोसाला कर्नाटकामध्ये बेन्ने डोसा म्हणतात. त्याच्यासोबत सांबर, हे बटाट्याची भाजी आणि चटणी. हे नॉर्मल आपण आप्पे खातो तसे नाहीये.
साऊथ इंडियामध्ये थट्टे म्हणजे प्लेट आणि प्लेट एवढी इडली असते म्हणून त्याला थट्टे इडली असं म्हणतात. सो असं काही नाही की त्याच्यावर चटणी असलीच पाहिजे किंवा ते तूप वगैरे टाकलंच पाहिजे.
नमस्कार मंडळी, मला सांगा पुण्यात जर भारी साऊथ इंडियन फूड खायचं असेल तर कुठे छान मिळतं? मी एका जणाला विचारलेलं, तो म्हणे स्वारगेटला जा आणि तिथं नागब्रह्म नावाचं आउटलेट आहे, तिथे जाऊन खा. म्हणलं स्वारगेटला कशाला जायचंय, इथं ठिकठिकाणी ते नादब्रह्म इडलीचे आउटलेट असतातच की, दहा रुपयाची इडली वगैरे लावलेले असतात. तर तो म्हणे नाही, नागब्रह्म वेगळे आणि नादब्रह्म वेगळे. I am sure माझ्यासारखे बरेच लोक कन्फ्यूज होत असतील की हे दोन आउटलेट्स नेमके काय आहेत. तर म्हणले कन्फ्युजनच दूर करूयात आणि एकाच व्हिडिओमध्ये दाखवूयात की नादब्रह्म आणि नागब्रह्म या दोन्ही ठिकाणी काय विशेष मिळतं आणि तुम्ही कुठल्या आउटलेटला जायला पाहिजे आणि तिथे जाऊन काय खायला पाहिजे. चला, जराही वेळ न दवडता आम्ही पोहोचलो आमच्या पहिल्या स्टॉपला, नादब्रह्म इडली. ह्यांची इडली इतकी फेमस आहे की ती घेण्यासाठी विकेंडला रांगेत उभं राहावं लागतं. तर आलेली भाई आपली इडली, इथे दहा रुपयाला एक इडली आहे आणि साईज मोठी आहे चांगली. ही दहा रुपयाला एक, तशा वीस रुपयाच्या दोन घेतल्यात आम्ही. तर तो हिसाब एकच आहे. आधी कसं आपण एक तीस चाळीस रुपयाची प्लेट घ्यायचो, त्यात दोन तीन इडल्या घ्यायचो. तर इथं दहा रुपयाचे एक नॉर्मल माणूस दोन तीन खात होता इडल्या, फक्त ॲडव्हर्टाईज केली जाते की दहा रुपयाला एक इडली आहे. तर युजली तुम्हाला दोन इडल्या घ्याव्या लागतील तेव्हा हे पोट भरेल तुमचं. टेस्ट करून बघू कशी आहे. मी पूर्ण यांनी मिक्स करून दिली, तसं ते सेपरेटही देतात, इडली, चटणी आणि सांबार, हे सगळं एकत्रच मिक्स करून घेतले आपण. हम्म टेस्ट चांगली बरं, म्हणजे मला तरी पर्सनली वाटतं थोडं प्लेन टेस्ट आहे आणि ह्याच्यात असं एक्झॉटिकपणा कुठं जाणवत नाही, अनलेस खोबरं, पण बाकी असं तेलकट आहे वगैरे काही प्रकारच नाही आहे. आणि इडली सॉफ्ट आहे, तर दहा रुपयाची आहे पण सॉफ्ट आहे. जे आपण म्हणत होतो की सॉफ्ट टेस्ट आहे, तुला वाटतं का ते सॉफ्ट आहे म्हणून?
सॉफ्ट
छान आहे, सॉफ्ट आहे, मला आवडली.
नॉर्मली सांगतो, म्हणजे मला तरी आवडून जातं, बऱ्याच गोष्टी हिला आवडतच नाही. जर ते फारच भारी असेल तर एक ठीक म्हणू शकते, आणि हिला आवडली तर बिंदास खावा, छान टेस्ट आहे यांची. इडली खाऊन झाल्यावर आम्ही पोहोचलो आमच्या पुढच्या स्टॉपला, स्वारगेट जवळ महर्षी नगरात असलेलं नागब्रह्म दावणगेरे बेन्ने डोसा हट. इथे डोसा उत्तप्पा वगैरे वूड फायर्ड तव्यावर बनवला जातो, लाकडाच्या सरपणावर. असं म्हणतात कर्नाटकातल्या दावणगिरीमध्ये देखील हाच प्रकार वापरला जातो, तोच ऑथेंटिक आहे. तर आलेली बाई आमची ऑर्डर, हे थत्ते इडली. तर त्या इडलीवर ते काहीतरी डाळीचं पीठ, शेंगदाणा काहीतरी असतं राव, यांची काहीच नाही दिले. आणि आप्पे, अजून आम्ही यांचा तो स्पेशल बेन्ने सेट डोसा मागवलाय, तीन येतात ना ते. खाऊन बघू कसं लागतंय, खाऊन बघू. थोडंसं याच्यातच बुडवून खातो. हम्म भाई आप्पे वेगळे, हे नॉर्मल आपण आप्पे खातो तसे नाहीये. नॉर्मल कसं असतं, बाहेरून ते फ्राय केलेले असतात, मधून नॉर्मली कच्चेच असतात. फुल मध्ये पर्यंत टेस्ट आहे. काहीतरी ऐंशी रुपयाला सहा आप्पे, ऐंशी रुपयाला सहा, थोडे महाग वाटतात मला. याची नुसती चटणी बघू आधी, चटणी ओ भाई, सांबार, सांबार ऑथेंटिक वाटतं. म्हणजे एकदा साऊथला गेलो तिथं जसं खाल्लं होतं तसंच आहे. चटणी अशी खाल्ली आहे बऱ्याच ठिकाणी. आप्पे एक नंबर आहे भाई, आप्पे खावाय तुम्ही. ही थत्ते इडली, खरं तर आम्हाला कळच ना थत्ते इडलीवर ते तूप बीप असतं राव, त्याच्यात नाही. खाऊन बघू ही पण इडली कशी आहे, थोडी मोठ्या साईजची असते. हम्म नाद ब्रह्माची खाल्ली होती, ती पण सॉफ्ट आहे आणि ही पण सॉफ्ट आहे, अशी खूप फ्लफी आहे.
भारी आहेत.
नॉर्मल आप्प्यांपेक्षा काय वेगळे?
नॉर्मल आपले वेगळेच लागतात, पण याची टेस्ट वेगळी आहे, खूप वेगळी आहे.
आलेला आहे भाई आपला बेन्ने सेट डोसा. बटर डोसाला कर्नाटकामध्ये बेन्ने डोसा म्हणतात. त्याच्यासोबत सांबर, हे बटाट्याची भाजी आणि चटणी. म्हणजे असा सिमिलर डोसा आपल्याकडे काहीतरी तीस रुपयाला तीन विकायच्या आधी, आता एकशे दहा रुपयाला तीन आहे. थोडा जाड आहे पण तो एवढा जाड नसतो, हा जाड आहे. टेस्ट करून बघू कसा आहे. चलो. हा हा हे लावलं इथे बटर. याला काय डायरेक्ट खाऊ का? हे पाहिलं मी एकदा, हे थोडा जाड आहे. By the way original Davangere म्हणे डोसे वूड फायरवर बनतात, म्हणजे आपल्यासारख्या चुलींवर, लाकडाच्या सरपणावर. त्याचा जो तवा असतो तो लाकडाचा ह्याच्यावर केला असतो. आता तुम्ही जे शूट पाहिलं, नॉर्मल तव्यावरती टेस्ट येत नाही असं म्हणतात. खाऊन बघू आता काय. हम्म. थोडी भाजी त्यावर टाकली, थोडी भाजी त्यावर टाकतो. हे चमच्यानं डोसा का खातात मला अजून कळालं नाही. सरळ खावा हातानी. हा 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 हा, थोडा बुडवला. हम्म, हे फार जाळीदार आहे हा. हे बघ, आणि बटर बिटर त्याची टेस्ट गजब आहे त्याची. चटणी तीच आहे आधीवाली सेम. एक नंबर आहे बरं भाई. थोडा महाग वाटतो मला, एकशे दहा रुपयाला, पण टेस्ट खतरनाक आहे. सांग, नागब्रह्म का नादब्रह्म?
ऑब्विसली नागब्रह्म.
तर नाद, आम्ही दोन आउटलेट्सला गेलो होतो. खरं तर नाव सारखं आहे म्हणून गेलो होतो. बरेच लोक कन्फ्यूज होतात नादब्रह्म आणि नागब्रह्मामध्ये. आम्हाला साऊथ इंडियन खायची तलब झालती म्हणून या दोन आउटलेट्सला गेलेलो. तर नादब्रह्म इथे आम्ही इडली खाल्लेली आणि नागब्रह्मला खूप काय काय खाल्लं. तर नादब्रह्म ह्याच्या पुण्यात खूप ब्रांचेस आहेत आणि नागब्रह्मची एकच ब्रांच आहे महर्षीनगरला, स्वारगेटला. तर नादब्रह्मची आम्ही इडली खाल्ली होती. आणि कशी होती इडली?
छान होती.
त्याची टेस्ट खरं तर म्हणजे बॅलन्स होती हो ना, म्हणजे जास्त अशी तिखट आंबट किंवा गोड नाही, त्याचं सांबार काय नव्हतं, फ्लफी होती आणि सॉफ्ट होती.
एकदम
आणि आपण जी इकडे खाल्ली होती नांदेड सिटीच्या आउटलेटला आणि धायरीच्या आउटलेटला, तर टेस्ट I think सेमच आहे.
सेम आहे.
म्हणजे ते तसा म्हणतात की त्यांची टेस्ट सगळीकडे सेम आहे, तर खरंच तसंच आहे, सगळीकडे सेम आहे. आणि दहा रुपयात एक इडली आहे, तशा आम्ही दोन खाल्ल्या होत्या, तर I think त्या दोन ते तीन घ्यायला लागतील,
पोट भरण्यासाठी आहे.
पोट भरण्यासाठी दोन तीन घ्यायला लागतील, तेव्हा तुमचं पोट भरेल ते, म्हणजे तीस चाळीस रुपये धरून चला. आणि सगळी स्टँडिंग आहे, म्हणजे सिटिंग अरेंजमेंट नाही आहे नादब्रह्माला. तिथली थत्ते इडली आम्हाला खायची होती पण ती नव्हती आज अवेलेबल नव्हती. तर नागब्रह्म, त्याच्यानंतर आम्ही नागब्रह्मला गेलो होतो. ते जे आउटलेट आहे ते स्वारगेटचं एकच outlet, proper south Indian outlet, आणि खूप काही काही ऑप्शन्स आहेत तिथे. तर तिथे आम्ही म्हणजे जे रिकमेंड केलं होतं माझ्या मित्रांनी, आप्पे खाल्ले तिथे आम्ही. आणि त्यांचा तो बेन्ने सेट डोसा, खरं तर दावणगिरी हे शहर आहे कर्नाटकामधलं आणि तिथे जो बटर डोसा आहे त्याला बेन्ने डोसा असं म्हणतात. तर आपल्याकडे जे नॉर्मली दावणगिरी डोसाने जो लोणी स्पंज डोसा मिळतो त्याला ते बेन्ने सेट डोसा असं म्हणतात. आणि तो आम्ही तिथे खाल्ला आणि थत्ते इडली तिथेही खाल्ली. तर एक एक पदार्थ सांग, तुला सांग कोणता पदार्थ सगळ्यात जास्त आवडला?
डोसा.
डोसा, त्यांचा बेन्ने सेट डोसा. मलाही खरं तर डोसा आवडला. आप्पे सगळे लोकांनी म्हणलं होतं की आप्पे छान आहेत, आम्हालाही ते खूप आवडले, असे थोडे गोडसर आहेत आणि वेगळे लागतात आपल्या आप्प्यांपेक्षा, पण ते आप्पे महाग आहेत
ऐंशी रुपयाला आहेत.
आणि ऐंशी रुपये वर्थ आहे का, म्हणजे असं वाटतं की थोडं कमी पाहिजे होते.
हां, थोडे कमी चालले असते.
येस, म्हणजे नॉर्मली आप्पे तीस व चाळीस रुपयाला वगैरे असतात, ते पन्नास साठ रुपयाला तरी पाहिजे, थोडेसे महाग आहेत. आणि तो बेन्ने सेट डोसा पण I think एकशे दहा रुपयाला आहे तिथे, पण तो वर्थ आहे भाई, बटरी आणि एकदम जबरदस्त लागतो.
हं.
थत्ते इडली त्यांची डायरेक्ट प्लेन इडली आहे आणि त्याच्यावर कुठलंच ते डाळीचं वगैरे काही पीठ नाही आहे आणि त्याच्यावर म्हणजे तूप घालतात का नाही माहित नाही. त्याच्या ओनरला आम्ही जेव्हा विचारलं त्यांनी सांगितलं की साऊथ इंडियामध्ये थत्ते म्हणजे प्लेट असतं, तर प्लेटच्या आकाराची मोठ्या साईजची इडली. मग काही लोक त्याच्यावरती डाळीचं पीठ घालतात, काही नाही घालत, हे लोक नाही घालत. तेच करू की हे दोन, त्यांचा बेन्ने सेट डोसा आणि त्यांचे आप्पे जरूर खावा, खूप भारी आहे आणि एकदम प्रसन्न होऊन जातं. ते बटरीश आहे तर त्याची टेस्ट अशी रेंगाळत राहते जिभेवर. अजूनही अर्धा तास झालाय आम्हाला ते अजूनही बेन्ने सेट डोसा त्यांचा आठवतोय आणि परत जाऊ आम्ही एकदा ते खायला नक्की. तर लोकांनी सजेस्ट केलं होतं. तर हा तिथे एक मात्र आहे की विकेंडला जर जाताय ना ग ब्रह्मला तर थोडासा वेळ काढून जावा, आम्हालाच अर्धा तास वेटिंग होती तिथे, तर विचार करा खूप वेटिंग लागते तिथे. बाकी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि हेही सांगा की साऊथ इंडियन अजून कोणते ऑथेंटिक साऊथ इंडियन रेस्टॉरंट पुण्यामध्ये तुम्ही ट्राय केलेत का. बाकी पुढच्या व्हिडिओसोबत भेटूच, धन्यवाद.